एका साईडला आता महायुतीमध्ये सर्व नेते मंडळी चाललीत, पण तुम्ही महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणितीताई शिंदे यांना पाठिंबा दिलाय, काय सांगचाल?
आज लोकसभेच्या पार्श्वभूमीवर आज सर्वच ठिकाणी सर्वच पक्षाचे उमेदवार प्रचार करत आहेत, परंतु 2014पासून इथली जनता बघते, सर्व शेतकरी बघते. मी वैयक्तिक आमच्या तालुक्यातील मंगळवेढा तालुक्यातील सांगतो, 2014पासून आणि मला कळतंय असं तेव्हापासून प्रत्येक नेता हा पाण्याचं राजकारण करत आलेला आहे. अजूनपर्यंत कधी आमच्या या 35 गावाला 24 गावाला पाणी आलेलं नाही, फक्त कागदावरच अजून तर पाणी दिसतंय. आणि आता सध्या दूध उत्पादकांना असो, शेतकऱ्यांना असो, आता इथली आपल्या आमच्या मंगळवेढा तालुक्यात तर वर्षभरात एकच चांगलं पीक येते, ते म्हणजे ज्वारीचं पीक. ज्वारीचं पीक चांगलं येत असताना आता कडब्याचं जे कडबा जो आहे आमच्या तालुक्यातला तो जिल्हाबंदी केला आहे आणि इथंही भाव मिळत नाही, त्यामुळे पूर्ण शेतकरी हा इथला हवालदिल झाला आहे. म्हणून एक कोणतर कर्तबगार आणि चांगला एक तरुण तडफदार नेता कोणतर असावा असं प्रत्येक आमच्या तालुक्यातील शेतकऱ्यांना वाटतंय, कार्यकर्त्यांना वाटतंय. म्हणून इथून याआधी पण BJPनं भरपूर वेळा आम्ही हे करतो ते करतो फक्त आश्वासनच दिलेत, पण सातत्यामध्ये काही उतरवलं नाही. त्यामुळं आम्हाला कुठेतरी प्रणितीताई अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतील. त्यांच्या मतदारसंघाचे ते 3 वेळा आमदार आहेत, त्यांच्या मतदारसंघातही त्यांचं अतिशय चांगलं काम आहे. त्यामुळं ते आपल्या खासदार झाल्यानंतर आमच्या तालुक्याचं पूर्ण आमच्या जिल्ह्याचं चांगलं भलं करतील हे अशा आमच्या आशा आहेत. या आशेनं आम्ही त्यांच्याकडे बघत आहोत.
ताई संघ काय तुमचं बोलणं झाले का? जर समजा खासदार विराजमान झाल्या तर तुमच्या 35 गाव योजना असेल किंवा 24 गावाची योजना असेल, त्या काय म्हणजे त्या संदर्भात काय बोलणं झाले का? तुम्हाला काय शब्द दिलाय का?
पहिल्यांदाच ताईंनी मगाशी भाषणातही सांगितले, त्यांनी पहिल्यांदा खासदार झाल्यानंतर विधानसभेत पहिल्यांदा 35 गावच्या पाण्याचा प्रश्न मी उठवणार आहे. आरक्षणात आपले मनोज जरांगे पाटील असतील त्यांच्यावर तर SIT चौकशी लावली आहे. हे सगळे प्रश्न पाण्यासंदर्भात असो, आरक्षणाच्या बाबतीत असो, दूध उत्पादकांचा प्रश्न असो, दूध दर घसरलेला, हे जे काय GSTचा प्रश्न असो, हे जे काय प्रश्न आहेत ते लोकसभेत जाऊन पहिल्यांदा त्या बाबतीत आवाज उठवणार असा आम्हाला शब्द दिला आहे ताईंनी, आणि त्या आशेनं आम्ही त्यांच्याकडे बघत आहोत. म्हणून आम्ही त्यांना आमच्या मंगळवेढा तालुक्यातून जेवढं जास्तीत जास्त म्हणजे जवळजवळ एक 50,000 लीड फक्त आमच्या मंगळवेढा तालुक्यातून मिळेल अशी आशा व्यक्त करतो.
दुसरा एक शेतकऱ्यांचा प्रश्न आहे की मान नदीकाठच्या ते तुमच्या तालुक्यामध्ये येतात की वर सांगोल भागामध्ये पाणी येते मेतोड्यापर्यंत, पण आपल्या खाली सिद्धेवाडी असेल, मारापूर असेल, गुंजेगाव असेल, ह्या पाण्यापासून वंचित आहे, टेंभू म्हैसाळच्या पाण्यापासून.
आत्तापासून मी 35 गावचं पण सांगितलं, आता टेंभू म्हैसाळचं जे पाणी आहे ते सांगोल्याला आलं, दुसऱ्या कोणत्या कोणत्या ठिकाणी आलं, पण आत्तापर्यंत इथल्या लोकप्रतिनिधी असतील किंवा खासदार असतील कोणीही त्या प्रश्नाकडे कधीही गांभीर्यानं बघितलेलं नाही. त्यामुळं मंगळवेढा हा कायम दुष्काळातच राहत गेला आहे. आणि आता सध्यासुद्धा सांगोला असेल, एवढा सांगोला सधन पाण्याचा भाग आहे, परत पंढरपूर असेल, सर्व गावं सधन आहेत, परंतु मंगळवेढ्यात एवढी पाण्याची आपदा चालू असताना शेतकऱ्यांना नव्हे तर जनावरांना सुद्धा पाणी मिळत नाही. एवढा त्रास सहन करावा लागत असताना तरीही आपला मंगळवेढा हा दुष्काळी यादीत समावेश झाला नाही, त्याची कुठेतरी इथल्या शेतकऱ्यांना खंत वाटते.
आत्ताच आम्ही ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून जर बघितलं तर बरेच तुमच्या शहराचा प्रश्न आहे की आम्हाला 5 दिवस आड पाणी मिळतंय आणि तुम्ही ते काय अधिकाऱ्याशी बोलणार आहे का आणि पाणी पुरवठा सुरळीत करणार आहे का?
आत्तापर्यंत एवढ्या वेळा अधिकाऱ्यांशी बोलणं झालं, पण या सत्ताधाऱ्यांना हे शेतकऱ्यांचं काय करायचं आहे का असंच मारून टाकायचं आहे तेच आम्हाला कळत नाही. भरपूर अधिकाऱ्यांना कॉन्टॅक्ट केले, ते प्रत्येक वेळेस आज उद्या करून उडवडीचे उत्तर देतात. पण ज्या वेळेस हा काँग्रेसचा उमेदवार, लोकसभेचा उमेदवार प्रणितीताई शिंदे ज्यावेळेस येतील त्यावेळेस तर अधिकारी काम करतील का नाही हा पुढं बघण्याचा प्रश्न आहे. पण आम्हाला आशा आहे की प्रणितीताई शिंदे ज्यावेळेस खासदारकीच्या खुर्चीवर विराजमान होतील त्यावेळेस नक्कीच हा पाण्याचा प्रश्न सुटेल हे इथल्या शेतकऱ्यांना आशा वाटते.
एकीकडे जर बघितलं तर युवकामध्ये सोशल मीडियामध्ये तुमचे क्रेज जास्त आहे, तर युवकासाठी तुम्ही येणाऱ्या काळात MIDC असेल कोणता रोजगार उपलब्ध करून देणार आहे का?
आत्तापर्यंत भरपूर वेळा युवक असतील, युवकांना प्रत्येक वेळेस चांगलं मार्गदर्शन करून त्यांना चांगल्या उद्योगधंद्याकडे वळवण्याचा भरपूर वेळा प्रयत्न करतच आहे आणि इथून पुढेही चालू राहणार आहे. आणि येथील MIDC असेल, आता खूप मोठा प्रश्न MIDC आहे. आपल्या मंगळच्या MIDCमध्ये जवळजवळ 300 एकरमध्ये फक्त सोलार एनर्जी आहे, त्यात फक्त काहीतरी 10 ते 15 युवक कामाला आहेत, तेही बाहेरच्या राज्यातले कामाला घेतले आहेत. त्यामुळं मंगळवेढा तालुक्याला या MIDCच्या सोलार कंपनीचा काहीही फायदा झाला नाही. त्यामुळं तिथं आपण मागणी करून प्रणितीताईंच्या माध्यमातून मागणी करून एखादा मोठा धंदा किंवा मोठा बिझनेस आणून तिथं कशी मंगळवेढा तालुक्यातली जास्तीत जास्त युवक कामाला लागतील या उद्देशानं सदैव आम्ही प्रयत्नशील राहणार आहोत.
येणाऱ्या काळात चेअरमन अवताडे साहेबांचा गट आम्हाला राजकारणामध्ये सक्रिय दिसेल का?
100% पहिल्यापासून बबनराव अवताडे साहेबांचा गट राजकारणामध्ये सक्रिय आहेच, पण
नाही, स्थानिक स्वराज्य संस्था असेल, मग तुमची जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, इथून पुढच्या काळात
आता इथून पुढच्या काळात जे जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असेल, पंचायत समिती असेल, ग्रामपंचायती असतील, सर्व राजकारणात सर्व स्थानिक स्वराज्य संस्थेत, सहकार संस्थेत तर आहेच, पण इथून पुढच्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थेत बबनराव अवताडे गट हा कायम ॲक्टिव्ह राहणार आहे, एवढ्या या निमित्तानं शब्द देतो.